नमस्कार मित्रांनो, आमची आता संध्याकाळची चहा झालेली आहे आणि सविताबाई तुम्ही बघू शकता चहाचे भांडे धुते. तर मित्रांनो, शेतावरचं जीवन हे खूप आनंदी व आल्हाददायक वातावरण असतं. तर मित्रांनो, दिवसभर आम्ही कापूस वेचला. कापूस वेचून आता संध्याकाळी थोडंसं घरी आलो आणि मग घरी आल्यावर सविताने चहा ठेवली आणि आता थोडासा चहा पिऊन थोडं म्हणता आता आपण एखादे व्हिडिओ बनवू, जेणेकरून तुम्हाला दिसेल की आम्ही काय करतोय. तर मित्रांनो, सध्या खूप पावसाळी वातावरण आहे.
शुभ संध्याकाळ सगळ्यांना. तर बघा आता संध्याकाळचे वाजलेत साडेपाच आणि आता आमची झाली चहा वेळ. तर मी धुते आता चहाची भांडी. दिवसभर सकाळीपासून कापूस वेचला आज आणि कापूस वेचून आलो, आता चहा पाणी झालेली आणि संध्याकाळचं वातावरण आहे, खूप छान वातावरण आहे. आणि आज आमच्या सोबतीला बघा कोण आलेले आहे. तर आमच्या सोबतीला बघा आमच्या श शेतासमोरच धनगरवाडा आलेला आहे आणि असं वाटतंय की गावातच राहतोय आम्ही, असं वाटतंय.
बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता समोरच धनगर बाबांची मेंढ्या वगैरे ते गाय बैल चरत आहे. तर आज आम्हाला सोबतीला इथे धनगरचा वाडा आलेला आहे. यावर्षी दुष्काळ असल्यामुळे पाण्याची खूप पंचायत आहे. वापरायला व प्यायलासुद्धा पाणी उपलब्ध होत नाही आहे आमच्या परिसरामध्ये. तर बघू शकता आपला मोत्या इथे बसलेला आहे. मोते मोते बघा तो मोत्या कसा करतोय, लगेच इकडे तिकडे बघतोय. आणि आपला फार्म हाऊसचा व्ह्यू आहे. तर मित्रांनो, अशी संध्याकाळी तरी असो. धन्यवाद.